आपला डीजेचा जो टेम्पो आहे त्याच्या पाठीमागे ना लोकसभा ना विधानसभा, एक तीर एक कमान,
जाएगा. आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे हमसे क्या टकराएगा.
पानन फूले पानन फूले, यूं धरती पे पानन फूले, पानन फूले, पानन फूले, मन में पड़े कहाँ पान तोड़ जी, फूल तोड़ जी, नहीं भूल जी, नहीं भूल जी, हमो नहीं भूल जी, धरती खिले नहीं भूल जी, यूं धरती पे जीवे बाधा, जीवे बाधा, जीवे बाधा, यूं धरती पे जीवे.
अ, आपला डीजेचा जो टेम्पो आहे त्याच्या पाठीमागे सर्वांनी लाईनीमध्ये उभं राहायचं आहे. महिलांची रांग पुढे असेल आणि त्याच्या पाठीमागे पुरुष मंडळी असतील आणि पुढे जायचं नाही, फक्त डीजेच्या पुढे कोणी जायचं नाही, पाठीमागे.
डीजेची गाडी फक्त पुढे जाते, त्याच्या पाठीमागे कोणी जायचं नाही. सगळ्यांनी चार रस्त्यावर थांबायचं आहे. गाडी थोडीशी जागा व्हावी म्हणून पुढे घेतलेली आहे.
जवाहर जिंदाबाद. अजून इथून अ, ह्या अ, स्तंभाचं
डीजेची गाडी पुढे थांबवायची आहे, पुढे जायचं नाहीये, बस झालं, बस बस.
बिरसा मुंडाचं बिरसा मुंडा चौकाचं उद्घाटन करण्यासाठी पंधरा मिनिट पंधरा मिनिटाचा अवधी आहेच. अ, या समितीचे अध्यक्ष अ, आमदार विलासजी तरे एक पंधरा मिनिटामध्ये येत आहेत, त्यांचा आताच फोन होता.
अरे ह्या बंजाऱ्यांचं करायचं काय,
खालती डोकं वरती पाय,
या धनगरांचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
ना.